आंदोलनाचा इशारा देताच पालखी महामार्गाच्या कामाला सुरुवात शेगाव पंढरपूर या पालखी मार्गावर बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव दरम्यान रस्त्याला भेगा मोट होत्या अनेक दुचाकींचे अपघात होत होते दोन जून पर्यंत या रस्त्याचे खड्डे आणि भेगा बुजवण्यात याव्यात अन्यथा वारकऱ्यांना घेऊन महामार्गावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा मेहकरचे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिला होता याची गांभीर्यानं दखल घेत महामार्ग प्रशासनानं तात्काळ रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट मेहकर बुलढाणा सर पालखी मार्गामध्ये मोठमोठे क्रॅक पडलेले आहेत आपण आंदोलनाचा इशारा दिला होता परंतु अद्यापपर्यंत कुठली जागबुजी करण्यात आली नाही नाही मी जो आता जो काही दोन जून पासून पालखी मार्ग सुरू होणार आहे तो पालखी मार्ग जर रिपेअर केला नाही व्यवस्थित कारण त्याच्यामध्ये मोठ्या भेगा पडलेल्या आहेत आणि त्या रस्त्याची गाळण झाली होती मी स्वतः पाणी केली आणि इशारा दिला होता की दोन तारखेपर्यंत जर ही कामं झाली नाही तर वारकऱ्यासमवेत आणि सगळ्या नागरिकांसमेत मी त्या ठिकाणी बसेल आणि तो रस्ता बंद करीन माझ्या इशाऱ्याची दखल घेऊन प्रशासन हल्लेलं आहे आणि जे उपमुख्यमंत्री महोदय या खात्याचे जे एम एस आर डी सीचे पण मंत्री आहेत त्यांनी संबंधितांना सूचना तो रस्ता बघा आता चकाचक झालेला आहे क्लिअर कट झालेला आहे ही शिवसेनेची ताकद आहे आमदार म्हणून मला मिळायला हे यश आहे